कल्याण तालुक्यातील कांबा गावात बोगस शेतकरी प्रमाणपत्राच्या आधारे आदिवासींची जमीन बळकावण्याचा प्रकार समोर आलाय. परहित चॅरिटेबल सोसायटीचे अध्यक्ष विशाल कुमार गुप्ता यांनी काही भूमाफियांनी कल्याण तहसीलदार कार्यालयाच्या संगनमताने बनावट शेतकरी प्रमाणपत्र दाखवून गरीब आदिवासींच्या जमिनीवर कब्जा केल्याचा आरोप केला आहे. या बाबतीत त्यांनी कोकण विभागाचे विभागीय महसूल आयुक्तांना पत्र लिहून या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. या विषयावर बोलताना विशाल कुमार गुप्ता म्हणाले की मौजे कांबा येथील सर्वे नंबर पस्तीस, बावन्न, चौसष्ट, सत्याहत्तर, एकशे पंचवीसमधील एकूण चारशे चौसष्ट एकर जमीन ही आदिवासींच्या मालकीची आहे. मात्र संजय शाह आणि त्यांच्या काही साथीदारांनी बोगस शेतकरी प्रमाणपत्र तयार करून स्वतः शेतकरी असल्याचा भासून आदिवासींची जमीन बळकावली, असा गुप्ता यांचा आरोप आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की जे लोक शेतकरीच नाहीत त्यांच्या बाजूने प्रशासन निर्णय कसा देऊ शकतो? गुप्ता पुढे म्हणाले की आवश्यक माहिती दिल्यानंतरही कल्याण तहसीलदारांनी कोणत्याही चौकशी केली नाही किंवा ठोस पाऊल उचलत नसल्याने या प्रकरणात अनैतिक आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप देखील विशाल कुमार गुप्ता यांनी केला.
एक फड़के करके साहूकार थे, इन्हों इनकी चार सौ साठ एकड़ जगह थी। उसमें संजय शाह और उनके भाई बंधुओं ने उनकी पावर लेके जगह अपने नाम पे की, परंतु पेपरों में उन्होंने अपने नाम रखे। आप हकीकत में जाइएगा तो वहाँ पे आज भी सैकड़ों घर बने हुए हैं, तो उनको बेघर करने की कोशिश की जा रही है। इसी तरह से कम से कम बारह से पंद्रह परिवार आदिवासी मेरे पास आए हुए हैं, उनका भी केस चल रहा है। दो हज़ार आठ से मैं केस लड़ रहा हूं, लेकिन उन उनके केसों के ऊपर भी ध्यान न तहसीलदार दिए, न प्रांत दिए, न कलेक्टर दिए, परंतु इनका केस आज डाला जाता है और कल डिसीजन दिया जाता है। मांग है हम भी जाएंगे हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, जितना हो सका ज़रूरत पड़ा था राष्ट्रपति महोदय के पास भी जाएंगे और अपनी व्यथा हम वहाँ पे सुनाएंगे। और इस तरह से जो झोल झाल किए हैं लोग, वो बिल्कुल नहीं चलना चाहिए, कानून के हिसाब से होना चाहिए। अभी भी जो उसमें कई लोग सिंधी हैं, वो भी हमने तहसीलदार को लिखा हुआ है कि ये उनकी पूरी बायोडेटा हमने बताई है कि ये किसान नहीं है, फिर भी आप इनको कैसे जगह इनके नाम पे कर रहे हैं। लेकिन तहसीलदार महोदय उसको नज़रअंदाज कर रहे हैं, उसकी इंक्वायरी नहीं कर रहे हैं। तो जाहिर है इसमें कुछ न कुछ अनैतिक लेन देन हुआ है, जिसके वजह से ये सब हो रहा है। एंक्रोचमेंट एक कायदा होता है। अगर सुप्रीम कोर्ट का ऐसा जजमेंट है कि बारह साल कोई जगह में रह जाता है तो उसका हक अधिकार हो जाता है, लेकिन तहसीलदार महोदय ने इस बात को नज़रअंदाज करते हुए, तीन लोग केस लड़ रहे थे, उसी को बात में ध्यान में रखते हुए आज सैकड़ों आदमी को बेघर करने की कोशिश की है। तो ये कहाँ तक न्याय उचित है?
दरम्यान कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांनी सांगितले की हा विषय हायकोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेला होता. या खटल्यात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. तहसीलदारांनी सांगितले की दोन्ही पक्षकारांच्या दृष्टिकोनातून सुप्रीम कोर्टाने समझोत्याचा आदेश दिला होता. त्या आदेशाची अंमलबजावणी करत तहसीलदार कार्यालयाच्या वतीने पुढील कारवाई करण्यात आली आहे. मात्र बोगस शेतकरी प्रमाणपत्राविषयी बोलण्यास तहसीलदारांनी नकार दिला.
अ, याच्यामध्ये कांबा येथील जमिनीच्या अनुषंगाने अ, उच्च न्यायालयामध्ये एकूण सहा रिट पिटिशन दाखल होत्या. त्याच्यामध्ये जमीन मालकांच्या वतीने तीन आणि जे काही कुळ आहेत त्यांच्या वतीने तीन रिट याचिका दाखल होत्या आणि त्या रिट याचिकामध्ये अंतिमतः निकाल हा उच्च न्यायालयाने दिला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अपील सर्वोच्च न्यायालयामध्ये झाले. सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये अ, अंतिम निर्णय दिलेला आहे. म्हणजे एकंदरीत त्याच्यामध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय याच्यामध्ये अंतिमतः आदेश पारित झालेले आहेत. अ, दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने सर्व ज्या काही याचिका आहेत ह्या एका आदेशाद्वारे निकाली काढलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने पुन्हा त्यांनी कन्सेंट टर्म ज्या आहेत त्या मंजूर करून त्यानुसार कारवाई करण्याबाबत अ, त्या ठिकाणी उच्च न्यायालयाला निर्देश दिले होते आणि त्यानुसार उच्च न्यायालयाने एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याच्यामध्ये आदेश पारित केलेले आहेत. आणि या आदेशानुसार जे काही रेकॉर्ड करेक्ट करण्यासाठी एम आर टी कोर्टाने जे काही आदेश दिले होते त्यानुसार आणि माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार त्या ठिकाणी कांबा येथील जी काही जमीन आहे त्या जमिनीच्या अनुषंगाने सातबारा रेकॉर्डमध्ये करेक्शन करण्याची कारवाई या कार्यालयामार्फत करण्यात आलेली आहे. प्रश्न उपस्थित करत आहात की शेतकरी आहेत किंवा नाही आहेत याच्या अनुषंगानं, तर तो मुद्दा जो आहे तो माननीय उच्च न्यायालयामध्ये आणि एम आर टी कोर्टामध्ये निकाली निघालेला आहे. त्यामुळे याच्याबद्दल मला काय कुठल्या प्रकारचं भाष्य करता येत नाही. वरिष्ठ कोर्टातून त्यावरती निर्णय झालेला आहे.
हिंदी.